Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नजन यांची पोलीस ठाण्यात आत्महत्या. पोलीस निरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याने पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या आपल्या दालनात स्वतःवर गोळ्या झाडून आत्महत्या केल्याची घटना अंबड पोलीस ठाण्यात घडली आहे. सकाळच्या वेळेस झालेल्या या घटनेमुळे चांगलीच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिक शहरातील अंबड पोलीस ठाण्यात दुय्यम पोलीस निरीक्षक या पदावरती असलेले अशोक नजन पोलीस निरीक्षक दर्जाचे अधिकारी होते. नजन हे नेहमीप्रमाणे मंगळवारी आपल्या पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले आणि अंबड पोलीस स्टेशनमध्ये असलेले कर्मचारी यांच्याशी चर्चा करून आपल्या दालनात गेले. तिथे गेल्यानंतर काही वेळातच त्यांनी आपल्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून स्वतःच्या डोक्यावरती दोन गोळ्या झाडून आत्महत्या केली. अचानक गोळ्या झाडल्याचा आवाज आल्यानंतर पोलीस स्टेशनमधील कर्मचारी तातडीनं त्यांच्या दालनाकडे धावले, पण तोपर्यंत ते रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. तातडीनं वरिष्ठांना माहिती दिल्यानंतर त्यांना अधिक उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं, परंतु तेथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. नजने सर्वसाधारण मागील 7-8 महिन्यापासून अंबड पोलीस ठाण्यामध्ये दुय्यम पोलीस निरीक्षक या पदावरती कार्यरत होते. त्यांचा स्वभाव अतिशय चांगला होता. मनमिळाऊ स्वभावामुळे त्यांनी अंबड पोलीस ठाण्यातील कर्मचारी आणि या भागातील नागरिकांची मने देखील जिंकली होती. त्यामुळे त्यांच्या कार्यपद्धतीवरती अनेक जण खुश होते. आज त्यांनी अचानक आत्महत्या केल्याने पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे.
आज अंबड पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक अशोक नजन यांनी स्वतःच्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून फायर करून सुसाईड केलेलं आहे. सकाळी साधारण 9:15 वाजेच्या दरम्यान ते पोलीस स्टेशनला हजर झाले होते. त्यानंतर ते आपल्या केबिनमध्ये बसले आणि बाहेर कर्मचाऱ्यांची हजेरी चालू होती. हजेरीचा रिपोर्ट लावण्यासाठी कर्मचारी ढोले ते त्यांच्या केबिनमध्ये गेले असता त्यांना PI Ashok नजन हे मयत दिसले. PI Ashok नजन यांचे पार्थिव पुढील पोस्टमार्टमसाठी आपण सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवलेलं आहे आणि ह्या त्यांच्या आत्महत्येमागे नक्की काय कारण आहे याचा तपास आपण आता करत आहोत. त्यांच्या कुटुंबियांशी संपर्क झाला आहे. एक महिला अधिकारी आपण त्यांच्या घरी पाठवलेले आहे आणि त्यांना या प्रकाराची कल्पना दिलेली आहे. त्यांची फॅमिली एक पत्नी आणि मुलगा आहे आणि ते नाशिकमध्येच आहे.
नाही, सध्या तरी त्यांच्या आम्ही खिशामध्ये चेक केलं तर कोणतीही चिठ्ठी किंवा त्यांच्या डायरीमध्ये काही लिहिलेलं आढळून आलेलं नाही आणि पुढील तपास चालू
गेल्या काही दिवसांपासून काही तणाव किंवा असं काही त्यांचा?
आहे. नाही, त्याबद्दलही तसं ते कधी कोणाशी बोलले नाहीत, आमच्याशी कोणाशी अशा तणावाबद्दल बोलले नाही. इवन काल शिवजयंतीचा बंदोबस्त चालू होता, तर रात्री 11 साडेअकरापर्यंत ते बंदोबस्त कामी आमच्याबरोबरच होते. तेव्हासुद्धा अतिशय व्यवस्थित त्यांनी कर्तव्य पार पाडलेलं
तर किती राऊंड फायर केलेले होते?
आहे. एक राऊंड फायर.
कितीची बॅच होती त्यांची?
स्वतः सर्व्हिस रिव्हॉल्वर.
कोणती बॅच होती त्यांची?
त्यांची 97 97 बॅच होती आणि मागील जुलै 23 पासून ते अंबड पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत होते.
आत्महत्या केली असं सांगण्यात येतं. पर्यंत बोलणं झालं होतं किंवा काही संवाद होता?
नाही, ते आता सगळ्या तपासाच्या बाबी आहेत, त्या तपास त्याचा होईलच.
काही दबाव वगैरे काही?
धन्यवाद. नाही.
जितेंद्र नरवडे, KVR news 24 TAAS, Nashik.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.